दिले दिल्या घरी सुखी राहा.
सुकीरा
वासरांची क्वालिटी आहे ना दादा. हा वासर आहे ना, दोघं बी ब्रँड वासरं काढलेले आहे ना. बरं दादा चला बोला बरं ते डाग्या. बरं दादा तुमचे सत्तर ऐंशी खोटे, माझे पंच्याण्णव खोटे. द्यायचे मनापासून तुम्हाला, फक्त तुम्हाला द्यायचे मनापासून नावावर आले म्हणून.
चला या इकडे दादा.
एक्क्याण्णव हजाराचे. बरं बोला बरं.
बोला बोला पटापट
नाही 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 नाही
अरे घाबरू नका काका, पंच्याहत्तर ला ऐंशी ला देत नाही. आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ, डरो मत, टेन्शन मत लो. आओ आ जाओ.
द्या नोट.
हा बर दोन मिनिटं दादा.
चला शेठ.
पंच्याहत्तर ला मागताय, पंच्याहत्तर ला ऐंशी ला आपण देत नाही.
पंच्याहत्तर ला मागताय का?
चालतंय का?
हा बरं मान्य आहे तुम्हाला दादा एक्क्याण्णव हजाराचे नाही.
नाही नाही नाही
बरं कुठं मागता? पंच्याहत्तर आणि ऐंशी ला देत नाही दादा. मागितल्याबद्दल धन्यवाद, मनापासून अभिनंदन, धन्यवाद करतो दादा. दादा या इकडं.
हा
लास्ट रोटेशन आम्ही येऊ दे माणूस, येऊ दे मला.
हो हा
ठीक आहे,
लास्ट रोटेशन एक बैलाचे,
हो ना मग आता
ठीक आहे ना.
अरे तुम्ही नोट घ्या, ये थांबेले सर.
एक बैलाचे.
अरे आता हा
दिली ना आता तुम्हाला
कुठले हे माहिती का तुम्हाला?
हा नाही ना ते नाव काढताय,
तुला नितीन इकडे.
पुण्याहून आले ते, पुण्याहून.
पुण्याहून आले.
हा, मग
हा,
बर
तुमच्या नावावर आलोय.
ते बकासूरच्या गावाचे ते.
बर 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 बकासूरच्या गावाचे.
सकाळी इथं बसलोय मी.
हा,
बर दादा धन्यवाद, अभिनंदन करतो आपण. कोणतं गाव दादा तुमचं?
वासरू बार पुन्हा पुन्हा पुण्याहून आले.
पुन्हा
हा ये बेटा
हा बघ
हा बर बघा बघा बघा.
कशी आहेत बघ, किती दात आहेत.
ए दादा सांग रे त्यांना दादा.
पुन्हा पुन्हा
पुन्हा आले बकासूर आले का? हे बकासूर मुळशीहून आलेले. दादा नाव सांगा बरं तुमचं.
हा
दादा नाव सांगा.
थांबा, हा याला याला फिरवा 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 फिरवा.
बरं बरं काय विषय नाही, काही घाबरू नका. आवडले तर घ्या, इथं बघायला पैसे लागत नाही.
बस बस बस, राहू द्या.
हे आलेले पुण्याहून आलेले मुळशीहून. दादा नाव सांगा तुमचं,
मुळशीवरून आले.
सांग.
नितीन टुले, ठुले
नितीन
पूर्ण नाव सांगा दादा.
ठुले नितीन नारायण टुले,
नितीन नारायण फुले
नितीन नारायण ठुले. हे मुळशीवर आलेले, मुळशी
मुळशी मुळशी
मुळशीवरून,
तालुका, हा
मावळ मावळ मावळ.
तालुकाच मुळशी आहे.
पुणे जिल्हा,
तालुका मुळशी, मावळ, पुणे, बरोबर, जिल्हा पुणे.
तालुका मुळशी, जिल्हा हा मावळ आहे, पुण्याहून आलेले.
पुणे जिल्हा.
मनापासून धन्यवाद करतो आपण त्यांचं. दादा तुमचं नाव सांगा.
भाडं फक्त जास्त लागणार आहे, याच्यावर हिसाब करा जरा.
ओ भाडं प्रत्येकाला लागणार आहे.
गाडी तर घरची ना आपली, तुम्ही तर बोलले ना आता.
हा
माझं बंडू न तुमारणे
बंडू नथू मारणे.
बंडू नथू मारणे, फक्त मारू नका मारणे साहेब, मारू नका.
मारतो कोणा, तुम्ही मारता ना आम्हाला.
आलेले नाही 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 तसं मनात नका आणू.
तुमच्या नावावर आलोय आम्ही.
देणार आपण त्यांना जमवून देणार. दादा मारायची थाप
ते बोलन तो
बोला ना तुम्ही.
फक्त फायनल आता सगळ्यांनी ऐकलेलं आहे, थोड्यासाठी राहिलेलं आहे.
त्यांनी पंच्याण्णव सांगितलेले, सांगतो तुला, तो नव्हता पंच्याण्णव सांगितलं.
हो हो बरोबर.
तुला काय मागायची तर माग, मग बघू काय होतं.
हा
पंच्याण्णव फायनल सांगितलं.
फायनल सांगितले. बैला मागताय पंच्याहत्तर ऐंशीला, आपण दिले नाही, फक्त शेटनी नोट दिली का ते भाऊ येत आहे आम्ही घेणार, म्हणून ही नोट चालली आता. हो बरं ठीक आहे, बघू थांबा म्हणताय, बघू द्या, बाजार फिरून येऊ द्या, काही विषय नाही, आपल्याकडे विकणार आहे, विकणार आहे. फक्त तुम्हाला जर घ्यायचं असेल तर बोला, ही नोट दिलेली आहे तुम्ही.
बोला चला एक शब्द पटक्यात.
हा हा
नोट दिलेली आपण घ्यायची का परत?
बर ठीक आहे, धन्यवाद करतो आपण मनापासून. ठीक आहे, धन्यवाद साहेब.
बरं आपलं एकच
हा चला बोला. पासष्ट हजार एकाचे.
नाना नाना
हा इकडचा काढा रे, हा या इकडे या.
या नाना.
नाना इकडे या नाना.
जोड कशी दाताला?
दाताला चार चार दात.
चार चार आहे का?
नोट दिली.
दोन दात चार दात हो राहिले
हा चार चार हो राहिले.
पासष्ट हजार
चार चार.
बोला बोला, तुम्हाला काय पुन्हा जाणार आहे पुन्हा. तसं नाही काही.
बर ठीक आहे.
हा तुम्ही अरे तुम्ही काय बोला ना, तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
बरं एकसष्ट हजार, एकसष्ट हजार फोडून द्यायचं आहे तुम्हाला.
हा
हो एकतीसला मागताय बघा, ठीक आहे मागू द्या, एकतीसला मागू द्या, ऐंशीला मागू द्या, सत्तरला मागू.
हा भाडं आहे ना आम्हाला.
हो भाडं प्रत्येकाला आहे, एस टी बसमध्ये पडले बसल्यावर भाडं लागणारच आहे, फुकट नाही नेणार कोणी.
हा
बोला.
दोन तीन जणांच होऊन द्यायचं बस, आपलं भाडे सकट आपल्याला.
हा बरोबर.
हा
पस्तीसला मागताय दादा,
पस्तीसला
आता सोडा तुम्ही, तुम्ही मारा
जोडी पंच्याहत्तरला मागताय,
जोडी
थाप आता, आता
पंच्याहत्तरला ऐंशीला
पंच्याहत्तरला मागताय.
थाप मारा.
जोडी मागताय दादा.
हा पस्तीसला
पस्तीसला पन्नासला आपण देत नाही, फायनल आपल्याला घ्यायचे एकावन्न हजार रुपये त्याचे.
एक्कावन्न हजार रुपये घ्यायचे.
हा आणि जोडीचे एक्क्याण्णव हजार रुपये घ्यायचे.
जोडीचे एक्क्याण्णव घ्यायचे.
एकावन्नला एक द्यायचा, नाही तर एक्क्याण्णवला दोघं द्यायचे.
बर छत्तीस,
छत्तीसला साहेब धन्यवाद करतो मनापासून, काय विषय नाही. छत्तीसला आणि चाळीसला पंचेचाळीसला घ्यायला पण नाही.
पण आम्हाला भाडं मग
हो भाडं प्रत्येकाला आहे, भाडं प्रत्येकाला.
हां हां
आम्ही आणले तर आम्हाला पण भाडं लागलेलं आहे, बरोबर. तर जसं तुम्हाला तुम्ही नेणार तुम्हाला पण भाडं.
सदोतीस.
हो दादा कसं मागताय तुम्ही?
हा चालेल बस.
चाळीसला मागताय बघा, ठीक आहे मागू द्या, काय अडचण नाहीये.
चाळीसला मागताय.
चाळीसला आणि बेचाळीसला आणि पंचेचाळीसला.
आता तुमचं ठेपेवर आलो आम्ही, तुम्ही द्यायला पाहिजे आम्हाला.
हे बघा साहेब ठीक आहे, मान्य करतो मी, तुम्ही चांगला मागितला, चांगला मागितला, धन्यवाद करतो मनापासून.
आम्ही तुमच्या ठेपेवर आलो, आलो की नाही? तुम्ही एक्क्याऐंशी ला जोड सोडली असती ती, हा सोडली असती ती, मला माहिती आहे ते.
नाही नाही एक्क्याऐंशीला नव्वदला पण देणार नाही, एक्क्याऐंशीला जोड देत नाही आम्ही, देत नाही एक्क्याऐंशीला.
तुम्ही चाळीस ला द्यायला पाहिजे आता आम्हाला.
इकडचा हा इकडचं वासरू मागता एक्केचाळीस हजाराला,
हा
हे एक्केचाळीसला मागताय.
मी एकावन्न हजार रुपये फायनल सांगितले. हा बर
एक्कावन्न हजार फायनल. हो सर.
अनवर शेटला फोन केला तर आम्ही माहिती आहे तुमच्या भावाला विचारून पहा, तुमच्या नावा खाली होतो म्हणलं आम्ही, नाही तर अनवर शेटला बोला तुम्ही, त्यांना फोन करेल की नाही?
हो धन्यवाद, धन्यवाद करतो मनापासून. ए चिकाने लो उधर. बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, काय अडचण नाहीये, चांगला मागितला, धन्यवाद करतो मनापासून.
हा हा निजामपूरला बैल देईल दे ना काही त्याच्या म्हणून आलो आम्ही.
बर बर
हा भाऊ आम्हाला भाडं नाही का?
बोला, तुम्हाला देणार मनापासून, तुम्हाला देणार मनापासून.
कुठं जाऊ राहिलं ते तुम्ही सांगा सेठ. सेठ आबा इकडे बा, आम्हाला कुठं जाऊ राहिलं तो भाडं सगळं तुम्ही विचार करा.
ए भैया पंचेचाळीसला. बरं मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो, तुमचे बी बेचाळीस पंचेचाळीस खोटे आणि माझी बी एकावन्न खोटे.
हा
अहो त्यांना तर बोललो साहेबांना मी. अरे सेठ, फक्त तुम्हाला द्यायचे होते, ब्रँड माल आहे, दोघं क्वालिटी चांगली आहे. बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण. ही नोट दादा, दोन मिनिटं, दोन मिनिटं, थोडी थोडी.
सेठ
पंचेचाळीस लेवर करा.
नाही ना, पंचेचाळीसला मी तर बोललो त्यांना, फक्त तुम्हाला द्यायचं होतं मनापासून.
बेचाळीस मध्ये होईन का? बेचाळीस मध्ये होईन का?
हा, बेचाळीसला आणि पंचेचाळीसला नाही दादा.
बेचाळीस मध्ये.
हा
त्रेचाळीस हो त्रेचाळीस.
ठीक आहे, नाही ना, नाही होत.
नाही नाही ते पाहून घ्या.
ते आता दोन मिनिटं बरं दादा, पंच्याण्णव हजाराचा शब्द गेलाय माझा. हा,
सेठ, तुम्ही एक्क्याण्णव बोलले.
एक्क्याण्णव बोललो म्हणजे अरे
नाही, एक्क्याण्णव बोलले तुम्ही.
एक पंचेचाळीस ला मागू राहिले.
हा बरोबर आहे. आता पंचेचाळीसला हे वासरू मागताय दादा, हे वासरू मागताय.
बरे, पंच्याऐंशी हजारला देऊन टाका.
हा, अहो घाबरू नका काका, तुम्हाला असं वाटतंय का बा हे जमून देणार नाही म्हणून, हे मनात आणू नका.
नाही रे, तुम्ही चालले. नाही रे, नाही नाही
इथं काय दलाल आम्हाला नाही कोणी.
नाही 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 नाही
हे फक्त तुम्ही नावावर आले, लांबून आले.
बरे, पंच्याऐंशी ला द्या सेठ. लांबून आलेले ते.
हा दोन मिनिटं. हा चालू आहे दादा, दोन मिनिट चालू. दादा पंच्याऐंशीला नव्वदला आपण देत नाही. माझा शब्द गेला एक्क्याण्णव हजाराचा. मनापासून असलं तर थाप मारायची का? मारायची का थाप?
पंच्याऐंशी हजार रुपये.
फक्त मारायची का थाप?
पंच्याऐंशी हजार रुपये.
द्यायचे म्हणून, द्यायचे म्हणून, द्यायचे. पंच्याऐंशीला मागताय दादा. नाही, कसं आहे बोल. नाही, खाली बात की बात है, करके बात है. हकीकत बोलता, हकीकत बोलता.
नाही नाही नाही, खाली बस तुमची नाही
हा, खाली बात देना है, करके बात है. एक्क्याण्णव हजार
हे सत्याऐंशी हजार तीन कम नव्वद की ठोक दो.
नाही ना, अरे नाही ना, बारा सत्याऐंशी हजार रुपयाला मागणी झालेली आहे दादा.
मन मोकळ्याने करा, जाऊ द्या.
मी एक्क्याण्णव हजार रुपये फायनल सांगितले.
एक्क्याण्णव हजार फायनल सांगितले.
हे काय दोन मिनिटं फक्त तुम्हाला.
दुसरा खा जाएगा.
ए बघ रे, ए राजा, काय राजा काय म्हणताय बघ.
हो शेठ, वीस हजार रुपये खर्च आहे हो आम्हाला, पुरवता राजू आम्ही.
बोला बाबा.
बरं मी काय
पंच्याऐंशी हजार रुपयात माराव तुम्ही शेठ.
हा दोन मिनिटं, दोन मिनिटं.
दोन हजार रुपये.
नव्वद नव्वद
एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव.
शेठ को देव.
आता
नव्वद
हा एक्क्याण्णव जबान जायला बाबा, मारने की था.
नाही, नव्वद नव्वद नव्वद
अट्ठाईसी के नव्वद के नहीं है दादा, खाली देना है करके बात है.
नाही, नव्वद
ये मांगता है. अरे वैसा नहीं रहता, खाली बात की बात है, लेना चिकानी है.
ला बताओ बाबा, बाबा बताओ नोट.
हाँ
अरे उत्तर काय नाव नोट लावणार मला एकदम नव्वद के दे दे.
अरे ऐसा नहीं रहता.
पंच्याण्णव हजार.
अरे शिजवलं कोणी, खाल्लं कोणी दादा? शिजवलं कोणी? अमरावतीवाल्यांनी शिजवलं आणि सिल्लोडवाल्यांनी खाल्लं. हा फक्त जेवण तयार होतं. नाव सांगा दादा तुमचं. हा झाला व्यवहार. हा इस्माईल बागवान, हे बागवान कंपनी हे सिल्लोडचे. पहिलेही त्यांना एक वासरू दिलेलं आहे.
इस्माईल बागवान
हे हे एक्क्याण्णव हजार रुपयाला दिलेले आहे त्यांना.
एक्क्याण्णव हजार दिले.
नाही, फक्त दोन कमी नव्वद ला ते नाही म्हणत होते.
दोन कमी नव्वद.
दोन कमी नव्वद ला
दोन कमी नव्वद.
अरे बापरे, बघा,
ते म्हणले, दोन कमी नव्वद येणार आम्ही तुम्हाला.
अरे बापरे, अठ्ठ्याऐंशीचा आकडा नका लावू साहेब.
अठ्ठ्याऐंशी हजारला दिले.
बस गुच्ची भेटो तुम्हाला.
असं आहे का? बर, डबल अट्टा.
दिले दिले मनापासून.
बर जा, दिले दिले घरी सुखी राहा.
सुखीरा.
एक लाख पाच हजार, एक लाख पाचची थाप आहे. फक्त दोन कमी नव्वद ला दिलेले वासर.
एक लाख पाचशे थापे, अठ्ठ्याऐंशी हजार दिले.
दादा नाव सांगा, इकडे या दादा, नाव सांगा. हे बघा, ही पण एक जोड आहे.
पाहू शकता मित्रांनो, एक्क्याऐंशी ला द्यायचे, पासष्ट हजारला द्यायचे. हे दोन दात पाहू शकता, दोन दोन दाती.
सांगायची किंमत त्यांची ऐंशी नव्वद आहे, हे पूर्ण झालेले आहे दादा. हा हा द्यायचा पस्तीस हजाराचा.
हा पस्तीस हजारात द्यायचा आहे.
हो, आणि हा दिलेला आहे, हा आपल्या याला गेलेला आहे. काय ते गावाचं नाव? यवतमाळ.
यवतमाळ
यवतमाळ आल्याला दिलेला आहे हा एक्केचाळीस हजाराला फक्त.
एक्केचाळीस हजारला.
येत आहे ते, येत आहे आता जवळ आलेले, त्यांना हे शर्यतीसाठी दिलेले आहे वासरू.
हा वर्षाचा असेल का शेत?
हो, एक वर्षाचा आहे फक्त, एक वर्षाचा आहे, दिलेलं आहे त्यांना मनापासून.
एका वर्षाचा असेल. पाहू शकता आधा ते एक नंबर क्वालिटी
हो,
पाहू शकता, एक नंबर वासर आहे.
हे बघा, हे पण आपले इकडं कुठे गेले वासरू बैल?
हे वासर आपले का?
हा दिले दिले,
पाहू शकता मित्रांनो, हे सर्व वासर आहे.
हे वासर आहे सगळे आपले. हो,
कुठली खरेदी शेत?
ही पंढरपूर कार्तिकी यात्रेची खरेदी आहे.
कार्तिकी यात्रेची खरेदी आहे.
हो, हे देणार आपण पंचवीस हजाराच्या भावानं वासरं सगळे.
पंचवीस हजारच्या भावाने वासर द्यायचे.
हा, पंचवीस हजाराला एक कोणता पण घ्या. एक दोन, हे निळे मद्रास आहे, कामाला एकदम सुपर आहे, क्वालिटी आहे.
कोणता पण घ्या. निळे मद्रासे.
हे सहा सहा आठ आठ दहा दहा महिन्याचे वासरे आहे सगळे.
हा
एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात वासरे आहे.
सहा सहा आठ आठ दहा दहा
ते सात वासरं आपण पंचवीस हजाराच्या भावानं देणार.
सात वासर आहे. पंचवीस हजारच्या भावाने देणार आहे आपण.
हो, चार निळे मद्रासी आहे आणि तीन सफेद आहे क्वालिटीचे.
हा तर
त्याच्यात गिरेक आल्यावर होणार कमी जास्त पण होणार.
कमी जास्त होणार आहे.
हो, हा ही बघा, ही एक जोड आहे मद्रास, हे फक्त एक्केचाळीस हजाराचे.
कोणता पण घ्या पंचवीसला. एक्केचाळीस हजाराची मद्रास जोड आहे मित्रांनो, पाहू शकता.
कुठे? हे फक्त एक्केचाळीस हजाराचे.
हे पण टांग्याचे आहे का?
हो, हे पण टांग्याचे आहे दादा.
पाहू शकता,
फक्त फायनल किंमत एक्केचाळीस हजार. सांगायला आम्ही सांगतो पंचावन्न साठ, फक्त एक्केचाळीस हजाराला देऊ दोघं.
एक्केचाळीस हजार रुपये. हम्म एक्केचाळीस हजाराला द्यायचे.
हो, हे बघा.
एक नंबर वासर आहे.
हो, हे नऊ वासरं आहे आणि तिकडे वीस बैल आहे सगळे आपले.
हा वारीचा प्रसाद आहे.
हे वारीचं कार्तिकी वारीचा प्रसाद आहे.
हा हा
सुरुवात चांगली झालेली आहे. सहा बैल आपण दिलेले आहे, अजून बैल विकणार आहे.
विकणार आहे.
हो, सगळा माल ब्रँड आहे, क्वालिटीचा माल आहे सगळा आणि देणार.
क्वालिटीचा माल आहे. एक नंबर वासर. हम्म
हो, वासरं पण चांगले आलेले आहे.
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर वासर आहे. कार्तिकी वारीतील पंढरपूर यात्रेतील वासर आहे मित्रांनो. शर्यतीसाठी तुम्हाला अशा प्रकारचे वासर खरेदी करायचे असेल छोटू शेठ यांना तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो.